राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज सकाळ सकाळ चाललो आहे आपण नवीन डेस्टिनेशन म्हणजे नवीन ठिकाणी. आणि ही दिसते ती दोन गाबडी आपलीच आहे, तसा काय विषय नाही. तर अवतार जरा बिघडलेला आहे, जाऊन द्या. पण आज आयुष्यात वीस वर्षातून पहिल्यांदा आपण जिथं माझं स्वप्न होतं तिथं आपण आज चाललो आहे. आणि योग असा आलाय की आपण त्या ठिकाणी दोन दिवस राहणार आहे, म्हणजे एक दोन दिवस आणि एक रात्र तिथं आपण राहणार आहे. आणि तो म्हणजे आपला हा रायगड. आणि रायगड म्हणजे आमच्यासाठी एक मंदिर आहे. आणि आज पंधरा जानेवारी, उद्या सोळा जानेवारी, आणि सोळा जानेवारीला आपलं धाकटं धनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जो रायगडावर आहे, आपण त्यासाठी चाललोय. आणि योगायोग म्हणजे खूप आमचं एवढं नशीब भारी की आम्ही तिथं पहिल्यांदाच चाललोय आणि पहिल्यांदाच आम्हाला तिथं राहण्याची संधी भेटते वर रायगडावर. खूप आम्ही भाग्यवान समजतो स्वतःला. तर चला मग मंडळी, आपण डायरेक्ट रायगडाच्या पायथ्याशी भेटू.
तर नमस्कार मंडळी, तर आपण पोचलोय बघा रायगडच्या पायथ्याला.
वाजणार थंडी.
सामान विमान फुल आहे आमच्याकडं, फुल बॅगा फेगा काच काढून.
आता संध्याकाळी संध्याकाळी
कसं आहे ते शूटर?
बॅग ठेवू ना तो. आता जाताना
हाय गाईज, आम्ही आलेलो आहे रायगडला.
हे तुम्ही नवीन चेहरा दिसते ते ऋषीभाऊ इंगुळकर. आणि दादा तुमचं नाव अथर्व दुसे.
अथर्व दिवशी
हे आपले आता नवीन जिगरी झाले. तर मग ह्यांच्यासोबत आज दोन दिवस काढायचे ते, बघू मग काय होते.
पहिला ट्रेक आहे, पहिला ट्रेक आहे आमचा. हो
ऋषीभाऊ घ्या सांभाळून.
हा बरं, हे शंभर टक्के. इकडं चुकली यार,
अहो त्यांची गाडी दोन वेळा बंद पडली, फोन करा की.
तरी दोन शूटर आणखी मागं आहेत आमचं.
दोघं पण फोन उचला ना तुम्ही.
हा
आपली पोरं कुठे आहेत आणखी दोघं?
अरे ते विषय काय झाला, गाडी बंद.
फोन उचल नाही म्हणलं गाडीवर असतील.
मग तुम्ही थांबायचं ना मागं त्यांच्या बरोबर.
ह्यांना अक्कल पाहिजे ना तेवढे.
अहो गाडी आमची झाली त्यामुळे मी आलो.
चला तर मग वर जाताना दाखवतो काय विषय.
ड्रायव्हर काय
महेश कर बंद बटन दाब. तर मंडळी आपली सेना चालली आता रायगडावर डायरेक्ट.
आज सर्व
कसा आहे विषय?
हा तर
ए दिसतोय भाऊ यात नीट सांग मला पहिले.
फुल ट्रेकर दिसतोय सगळा.
होय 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 होय.
हां ऋषीभाऊ लगेच फोटोच्या विषयी चालू झाला त्यांचा. हे अरे तुम्हाला नवीन एक चेहरा दाखवतो तुम्हाला,
काय दिसतोय बाळा?
सुचित भैया मोरे, खो खोऱ्यातले मोरे,
सुचित मोरे,
घे बघ.
खोऱ्यातले मोरे.
जावळीचे खोरे आणि सुचित मोरे प्रतापगडाच्या पायथ्याशी.
ए बघ, हे कसला फोटो दे बाईचा. माझा आहे का?
तिथंच घर आहे तुझं?
बरं आता जाऊ दे, आता तुला लावलेलं आहे. ते
प्रतापगडावरचा माणूस आहे तो.
आपल्याला ते साईड आपल्याला तसलं
तब्येत आहे ना तुझी
चला मग
शेवट भेटेल काय तसलं ब्लॅक कलरचं इथं वर नको.
काय नाही बा, आमचे वडील हे काय नाही.
कशी दिसते
सॉरी बाबा,
मला घ्यायची सांग ना.
काय?
ही कट की पार्ट केला कट केला जाईल.
वेगळा.
हा मारवाडी दुसरा आहे आपला.
आणि एक आमचा पंटर मागं राहिला होता शूटर, त्याचाही ओळख करून देतो, शंकर रावडे.
म्हणले आपण
डेकनमध्ये मी बघितली नाही.
असा विषय.
डेकनमध्ये महाग आहे जरा.
हे पुरंदर तालुका आहे, पुरंदर ना, पुरंदरचे माणसं आहे.
हा पुरंदर.
सगळी गोळा केली ती. ही वेल्हे, राजगड, पुरंदर किंवा प्रतापगड तो पण आहे. चला मग आता जातो पुढं. धन्यवाद. मशा व्हिडिओ चालू झाला.
हम्म.
कसं माहिती आहे का, आपला बॅक कॅमेरानं आपण शूट करतो, त्यामुळे मला कळत नाही नेमकं चालू झालं आहे का नाही. तर विषय असा, पायऱ्या आपण चालू केले ते चढायला.
झाला झाला.
मग ऋषीभाऊ म्हणले ते आता तुम्ही जमचाल किंवा ब्लॉगिंग बंद करा, तर त्यांच्या शब्दाला मान देऊ, आपण बंद करू. आणि बघा चला ओके.
एका दोघांचं काम नाही करा आलेला ग्रुप पाहिजे.
पंढरपूरकर, राजगड, प्रतापगड आणि पुरंदर सगळी गँग गोळा झाली आहे. ते आणखी पंढरपूरचे पाच सहा शूटर यायला लागले ते. हे आता लोणंद, लोणंदमध्ये, लोणंद लोणंद.
भाकर घेऊन आमच्यासाठी
आणि ती घरनं आम्हाला भाकरी आणले ते बांधून, पिशी बांधून.
चटणी.
आता जेवायचं असेल टमाट्याची भाजी करू.
हा, तू चांगलं वागतो तो.
कस काय मंडळी, आपण हाताच्या संरक्षणासाठी टावेल टाकलेला आहे. तुम्ही इद्री ईद इद्रा दिसत असेल मी तुम्हाला बघ
म्हणजे काय गरज आहे एवढी, एवढं काय गरज आहे माझं म्हणणं इथं. हात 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 काळा पडला म्हणून काय झालं बाबा?
संरक्षण बाबा बाबा माझं मन साफ आहे, हात काळे पडू दे तीच म्हणतोय मी.
मग तेच हात काळा पडला म्हणून काय झालं? काय तर बरं चला मग.
हो उद्या बाहेर गेलं की उपाशी मरायची पुण्य असू दे.
हॅलो, हा बरोबर आहे.
अशा तऱ्हेने पहिली लागलेली धाप आणि पहिला लागला हा बुरुज.
आता मी पहिला ट्रेक आहे.
अरे महेश, महेश तुझी ओळख करून देतो.
घेतलंय नवीन ही आणि ही घेतलंय.
माझी आहे ओळख, माझी आहे ओळख.
हाय काय?
The most important character Mahesh आणि शिर्डी. आमच्या तुझ इम्पॉर्टंट आहे संध्याकाळी भावा.
एक मोबाईल
संध्याकाळी कशाला?
मजा कोणाची घ्यायची रातभर बघतो काय
आतापासून नियोजन लावलं म्हणायचं मी.
महेश टार्गेट नाही मजा. रात्री माणसं मजा घेतली ना सकाळी रात्री ना.
काम चालू आहे बाबा. अब आप समझा करो, मैं काम छोटा करूंगा लेकिन खुशी मिलेगी मुझे कुछ.
हम्म डागदशी चालू आहे बरं का.
तुम्हाला वाटतंय स्टेटस बिटस पडते ते आमचं.
केला का केस लाव
होय,
लय जरती साहेब.
कसं आहे दणका?
हॅलो.
पर नाही काय म्हणणं आहे तुझं?
हो.
भाऊ, लेमन गोळी खायची.
खाल्ली बा.
थोडं राहिलंय. होय.
भाऊ बघ वरनं कोण वरतंय दोरी देते.
शॉर्टकट आहे का काय?
अरे व्हिडिओ व्हिडिओ काढले तर भावा, पण जिरलेले एवढे आहे की पॉवर बँक कोणाकडे नाही, त्यामुळे सगळं कोणी नेट बी चालू केलं नाही अजून. भरपूर गारगार वाटतंय.
गार गार वाटतंय.
असू दे, चालतंय, ये तरी बी काय होत नाही, नाही मरत.
चला
नमस्कार मंडळी, हे आपल्या चॅनलचे ओनर आणि क्रिएटर, एडिटर आणि स्वतः सबस्क्रायबर पहिले Shubham Patale,
पहिले दुसरा मी बाबा माझ्याकडे
दुसरे हे
वर्गी जरा मी दिसत कसं काय म्हणतो
दिसतोय का? चला मग आता वाटतंय कसं तुम्हाला?
भाऊ कडे येते, चल लवकर
हा
काय वाटायचं आता? वाटण्यासारखं काय राहिलं नाही.
किती राहिले अजून?
भाऊ.
ऋषी आता काय बसू दे ना.
टिश्यू पेपर धरतो घाम पुसतो. हे थांब का.
बरं चला चालतंय.
तर नमस्कार मंडळी, तर आता काय विषय झाला माहिती आहे का, आम्ही दुपारी आलो तिथं, दुपारी पोहोचलो, जेवण वगैरे केलं. तर आत्ता चार वाजले ते. मग किल्ला वगैरे एक्सप्लोर एक्सप्लोअर करायला चालू आहे. म्हणजे आपण तिथे जगदीश्वराचं मंदिर आहे, मग त्या मंदिराला दर्शन घ्यायला आलो. तुम्ही व्ह्यू बघा. आता आपण डायरेक्ट समाधीकडे जाणार आहे.
उद्याच्या सोहळ्याची तयारी एकदम जोरात चालू आहे आणि आपण आता महाराजांच्या समाधीजवळ आलो दर्शन घेण्यासाठी आणि आपण इथून टकमक टोकाकडे जाणार आहे. तर चला मग पुढं.
चोर नाही ते ही. तर गर्दी वाढायला लागली बरं का, जसं जसं वेळ संध्याकाळ व्हायला लागली, म्हणजे अजून टायमिंग आहे बरं का, तसं काय विषय नाही. हे दोन चोर आहेत.
ही दोन चोर गावतात इथे.
चला आता मग आपण जाऊया.
आता आपण चाललो टकमक टोकाकडे.
राम राम पाहुणे.
टकमक टोकाकडे जाऊन महेशला फेकायचं. काय घरची बी कटाळी ती म्हणून फोन आलता.
महेशला सजा सुनावली गेलेले, महेशला सजा आलेले.
हां नाही, घरनं फोन आलता,
किती नाचती होती का आधी
महेशचा ते काय पाप नाही काय म्हणते त्याला,
पापाचा घडा
पापाचा गडा भरला असल्यामुळे तो त्यामुळे
भरून सांडायला लागला.
घडा नवीन घेईन पण मी उडी मारणार नाही.
महेश देणार आहे. नाही जरी तू असं म्हणलं तरी तुला फेकल्यावर काय विषय,
हम्म?
तू काय कर सकता है.
मग काय होय.
बाबा तुला ही सजा ही आहे. तुझं कर्म बघितलीस तर तुला ह्या ह्याच्याशिवाय दुसरी कुठली सजा म्हणजे हे डोक्यातच येत नाही का.
सजा
तुला तोपाला बांधून असं उडवलं असतं, पण आता सध्या तोप गोळा नाही आपल्याकडे.
तोपच नाही आपल्याकडे, तोप आहे पण दारवळा नाही.
तोप आहे पण तोप गोळा नाही, दारुगोळा. त्यामुळे मग असं तुला ढकलून द्यायला ते काय आखरी इच्छा असेल ते सांग भाऊ. या ठिकाणी आपलं व्लॉगर पण.
या ठिकाणी प्रणिकेत चव्हाण ते सूत्रसंचालनाचं काम त्याच्याकडे दिलेलं आहे.
हां,
तर तुमची
कसं आहे माहिती आहे का, आपण सगळी कार्य क करतो फक्त कधी कधी टाइम आल्यावर.
हम्म. आणि असं तर
खाली बघून
प्रणिकेतला सूत्रसंचालन दिल्यामुळे विशाल रुसलेला आहे. विशाल ये रे बाळा, तू बी बोल. सुचित काय मग भावा तुझं म्हणणं काय नेमकं, काय सांग, कसं वाटतंय रायगडाला आलाय तू आमच्यासोबत?
विशाल यांचं मन दुखावलं गेलेलं आहे.
कधी
आज खूप छान वाटतंय. हा आणखी
की आता ते सुरुवात झाली आमची फिरायला, अजून भरपूर
हा
नाही, मला आता कळलं की
बघायचं आहे.
भरपूर म्हणजे दोन दिवस सुट्टी नाही.
हरिहर नव्हता.
दोन दिवस आम्ही स्टे करणार आहे.
हा तसलं पांघरून बिंघरून घेऊन आलोय, तसलं को- कोप आणली या कागदाची.
एकदा राजगडला गेलो परत. हे आमचे हे आमचे विशाल तिथे आता स्नॅप टाकत आहेत.
महेश तिकडून उडी हाणायची आपल्याला, इथं नाही.
ए चल.
सध्या आम्ही इथे जाऊन तिथनं उडी मारणार आहे.
काय म्हणतोय महेश?
मी पोस्ट करणार आहे एक अशी राजवाडा ती अशी अशी स्लाइड नाव टाकून भावा, मग
तरी तुम्ही बघाच.
बरं बाबा, तुम्हाला माहिती आहे, कळलं तो इन्फ्लुएन्स इन्फ्लुएन्सर बनला काय,
त्यासाठी
influencer
influencer blogging travelling influencer.
हे काय बाबा नाही, हे माझं माझं अकाउंटला हा हे हा हे फॉलो करते, त्याने जर लाईक केलं तर बाबा झालं.
ते जास्तीची माहिती द्यायला लागलाय. बाबा किती फेक फॉलोवर आहे ते ती सांगा आधी तुझ्या अकाउंटला.
ते बी ते बी लाईक ते बी लाईक करत नाही, ते लाईकच झाकून ठेवतो या.
याच्या फॉलोइंग लिस्ट मध्ये जावा आणि फेक फॉलोअर किती ती चेक करा.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
V Tej, V underscore Tej, Tej कुठलं तेज आणि कशाचं काय
विश्वा
विश्वा
विश्व तेज होता, विश्वा कधी झाला, विशाल कधी झाला, काय कळालंच नाही.
काय कळलंच नाही.
आज नमज ना आम्ही कंसात, आज नमज ना आम्ही काय कंसामध्ये शब्द पण वापरतो.
विशाल बघायला का? विशाल इकडे, विशाल विशाल महाकाय बाबा झेंडा मिळ.
विशाल विश्व तेज भाऊ
ओय भाऊ तू ये इकडे. कुठला आहे भाऊ तुझा?
हे व्लॉग मध्ये घे भाऊ.
सुगाव. कुठलं सुगाव?
सुगाव बोल.
कुठलं?
लातूर लातूर.
लातूर. लातूर आहे पिल्लो.
तुला आपल्यातलं वाटलं काय?
मला वाटलं सुगाव भाषेचं निघतंय आता हे.
ते बी मीच म्हणलं आयला सुगाव.
नाही नाही, इंदापूरला एक स्वगाव आहे तिकडचं वाटलं मला तर.
हा तुला का आपलं सुगाव दिसणार नाही, तुला इंदापूरून कुठे आकडं लागतंय.
बाबा ती कसं असतं माहिती आहे का, आपल्या माणसाला आपलं नाही रे.
बरं मंगळवेढा म्हणलं नाही
मंगळवेढा म्हणणार बाबा, काय
बाबा व्हिडिओ टाक की बाबा, तो आहे मी आहे पुन्हा.
काय काय
काय बाबा हक्क आहे कलम एकवीस नुसार.
काय करशील?
हा भावा, तू पण एक वक- तू पण एक वकील आहे, ही पण एक वकील आहे.
दहा ते पंधरा जणांच्या युट्यूबचा चॅनल काढतो असं रिपोर्ट आणतो.
चला आपण डायरेक्ट तिकडे जाऊ.
हा हा हा, इकडे बघ.
ए, छपरी बिगिरी लागली.
काय म्हणताय तुम्ही?
सध्या मी कसं म्हणतो, तिथून फेकण्यापेक्षा इथनं जर फेकलं तरी माणूस काय राहणार.
असं आहे का?
महेशवर ट्राय करायचंय का असं मला म्हणायचं.
नका नका नका, ही कसं आहे, आपण आपली
जिम्मेदारी
जिम्मेदारी हे आहे.
जिम्मेदारीवरती आणलंय महेशला.
आणि आपण सांगितलं होतं, आ- आपा सॉरी,
महेश या.
फेकायला माझा विषय चालू आहे, त्यामुळे इथून फेकण्यापेक्षा इथं पण जरा काय म्हणजे
मग तिथून टकमक टोकावून फेका,
टकमक
हा, मग इतिहासात नोंद होईल.
म्हणजे इतिहासात नोंद होईल.
बाबा
असल्याची नोंद व्हायची आहे का?
इथून टाकलं तरी माझं नाव आहे कुठे येणार नाही बरं का.
बाबा आयुष्यात काय केलं पाहिजे रे इतिहासात नोंदवायला?
हा,
हा, त्यासाठी मी तिथून उडी मारणार आहे. चला मग उडी मारूया.
अशी इतिहासात नोंद नाही बाबा,
अरे पहिले ते इतिहासात तू
पेपरात नोंद होईल बघ याची.
पेपरात नोंद होती फक्त.
विचारतेली नाही नाही पहिलं इतिहासात विचारतेली महेश सरडे होता कोण?
ती बी दुसऱ्या ती बी दुसऱ्या दिवशी बाबा, ती बी दुसऱ्या दिवशी. ती पेपर कशाला माहिती वापरते माहिती आहे? भेळ करायला, भेळ द्यायला.
येडायच काय ते भेळे भेळ किती किकोडा पुन्हा कोणापाशी जाती,
बाबा
हा,
भेळ तुझी आयटम खायला तर त्याच्यात माझं काय सांग.
मग तिच्यापाशी प्लग बसणार का नाही?
अरे असलं काय बोलणार अरे, चॅनलवर माझ्या चॅनल, माझा फॅमिली चॅनल आहे.
फैमिली मैं अपने शब्द वापस लेता हूँ.
परण्या पण परण्या पण परण्या अरे परण्या ऐक की माझं परण्या
मेरे शब्द, मेरे मुंह से जो शब्द निकले उससे मैं वापस लेता हूँ.
मेरे मुंह से निकल गया, गलती हो
ए,
हाँ,
गई.
आपण आलोय कुठं रे बघ, गाडी मुंह से निकल गया आपको.
गलती हो गई, फैमिली देखती है इसलिए मैं अपने शब्द माफ फिर ले.
परण्या
हाँ
काय बघताय तुम्ही?
त्याचं एक त्याचं एक गावलं
हे बघा काय लागा.
बाबा, माझं काय नाही गावणार,
अरे टोक टोक
बघणारच
माझं काहीच नाही गावणार.
मग टक मग टोकाजवळ आलो, टक मग टोक.
कोण नाही.
सह्याद्री
पलीकडे जाऊ का शुभ्या? तिथे बसू का जाऊन फोटो काढ.
ये देखो,
सुंदर भयंकर
तुमच्या इथं पांढरे दिसत नाही,
म्हैशा गप केला का?
शिवाय देऊ नको
पांढरे दिसते रे.
कसा विषय हार्ड आहे का नाही? तर अय अरे कसं काय सिस्टीम हलायली दिसतोय सुजित मिनिट
एका साईडला दिसते.
तो पुढे त्याला धावतोय, तुला बघतोय.
हा ओके,
पुढच्यांनी बघा रे तुम्ही.
होय होय दिसतोय वा दिसतोय.
हां, तर विषय मंडळी, आता आपण सनसेट सनसेट बघायला चाललोय.
आपण कुठे आलोय?
सूर्यास्त जे की आमच्या जीवनात कधीच झालेलं आहे जीवनाचा.
जेवणाचा
तर महेश, छपरीगिरी करून झाली का तुझी?
हो झाली ना जस्ट आताच.
काय विषय नाही मग चला. हे बाजारपेठ आहे, बाजारपेठ बी जाता जाता दाखवतो तुम्हाला. सनसेट बी बघून घ्या कसा आहे दणका. हे बाजारपेठ आहे, ह्याकडे ती त्याकडे समोर दिसतोय ती नगरखाना आहे, तिकडे चाललोय आपण, कारण का तिकडे आपला टेंट लावलेला आहे. तर गाई पण आलेल्या आहेत
खरेदीला काय आलेलं आहे?
ए यू टर्न मावा त्याचा आपल्याला बघून.
आणि वासरू म्हैशाला बघून म्हणले म्हैस कसं काय आली.
बाबा गडी कुठे आहे आपलं?
कसं आहे टे टेंट वगैरे सगळं लावलं आहे बरं का. आणि इथं भांडणं चालू आहेत बरं का, कदाचित भांडणं नाही चालू, मस्त मस्ती मजाक चालू आहे. धन्यवाद, डायरेक्ट भेटू सनसेट पॉईंटला. तर मंडळी, हा जो परिसर आहे तो हिरकणी बुरुज आहे, हा हिरकणी हिरकणी बुरुज आहे. आणि आम्ही आलो आहे सनसेट पॉईंटला, म्हणजे सनसेट पॉईंट नाही, हिरकणी बुरुज आहे. सनसेट बघायला आलो इकडे. इकडे सुचित भाऊ आणि आपली दोन चार मंडळी मंडळी नाही बाबा, कसं आहे
माज लागला की सूर्य मावळायला लागलाय, तुला बी माळ मावळायला लागला.
ए माळवी आहे.
सांगेल घरी आलं नव्हतं आमच्या संग म्हणून.
तर मंडळी आता आपण चाललो आहे आपल्या टेंटकडे. टेंट तुम्हाला बघू आता अंधारात दिसतोय का नाही. दुपारी टेंट लावलाय, टेंट लावल्यापासून गायब आहे ते, मोकार हिंडतो इकडे. आता आपण नगरखान्याकडे चाललोय जिथं आपला टेंट लावलाय. तर चला मग. आणि मस्तपैकी एक गोंधळ, शिरकाई गोंधळ होणार, ते आपण बघू पुढे. धन्यवाद. तर मंडळी विषय कसा, ही आपला टेंट आहे, ही एक आणि ही एक. सरस्वती टेंट दाखवू दे आपल्याला. महेश काय करतो टेंटमध्ये? ही एक आपला आहे, ही आपला आहे ऑफिशियल, ही बी आपलाच आहे, ऑफिशियल नाही पण. समीर काकाची मेहरबानगी. तरी बी कसं आहे हा विषय ना, इकडे जोरात नियोजन चालू आहे उद्याचं, कसं दिसतंय. मग चला मग डायरेक्ट आपण कार्यक्रमाला भेटू. धन्यवाद.
म्हणून काय म्हणतात कवी? काय म्हणतात? हे शब्दाकडे लक्ष द्या. काय म्हणतात कवी? काय म्हणतात? शिवबा संग किती नाही ते मावळ.
नाचा पांढरवाडी मेंबर बोलायला लावू नको. आडवा करतोय भावा, सांगायचं असतं ते आडवा काढ बाबा, उभा काढ. ते परण्या म्हणलं रील पोस्ट करायच्या या.
सूर्य होते का निघाला हा?
पोरी पोहा करताना एक क्लिप काढा काय
तिकडून दाबून ह्याच्यावर चमकतंय. हो हा होय.
टमाटा टाक ना त्याला, टमाटा बी थोडं. हा
विशालच्या गतीत नाही तुम्हाला जा कुठं पोहे टोमॅटो खाताय तुम्ही.
तू खाऊ नको भया.
काढून टाकतो, नको लोड घेऊ. अरे खात नाही टमा, काढून टाकतो टमाटो.
खाली गेल्या हॉटेलमधलं खावा.
सोपं नाही, चालू आहे चालू आहे सिस्टीम. इसल्या तू मेमरी भरची एका व्हिडिओ मध्ये. थांब जरा,
चार मिनिटाचा व्हिडिओ झालाय फक्त.
तर मंडळी सकाळ सकाळ पळवायचं नियोजन केलंय. लय लांब आलीत पोरं बरं आहे. सकाळ सकाळ हे आमच्या गावचं मेंबर आहे इथं. हे अध्यक्ष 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 प्रतिक्रिया कसं आहे, पोहे कसं झाले ते?
एक नंबर बेत झालाय बापूराव.
मेंबर आचार्य अन्नदाते
अन्नदाते आजचं अन्नदान श्री महेश सरडे यांच्याकडून श्री नाही चिरंजीव.
संपलं बरं का?
काय ते दो, दोन महिन्याभराचं.
तर मंडळी कसं दिसतं, सकाळ झालेली आणि सूर्योदय झाला. मस्तपैकी नाश्ता बिष्टा करून तोंड बिन धुवून आंघोळ करून आता आपण चाललो आहे दर्शनाला. तर चला मग बघा तुम्ही पुढं.
तर आता आपण दर्शन विर्शन घेतलंय. आपण चाललो आता जगदीश्वराच्या मंदिराकडे. तिकडे समाधी आहे महाराजांची, तिकडे पण दर्शन घेऊ. होय पर्णिके
होय, घेऊ. सकाळ सकाळी आपण या ठिकाणी नाश्ता वगैरे करून दिवसाची सुरुवात आम्ही दिवसाची सुरुवात आम्ही कांद्या चिरण्यापासून सुरुवात केलेली आहे.
सगळं नियोजन सूत्रसंचालन
महेश सरडे यांनी अतिशय उत्तम पद्धतीने पोहे बनवण्याचे काम महेश सरडे यांनी केले, त्यांचे मनपूर्वक आभार. तरी आपण सध्या आता मस्तपैकी पावडर लावून या ठिकाणी थोडंसं चमकलेलं आहे.
ऑर्डर लावत नाही बाबा.
मी तर कुठं लावली
ओळख.
बाबा बोलायचं.
चला मग आता ही तुम्हाला बाजारपेठ तर माहिती आहे, काय विषय नाही.
ठिकाणी आपण बाजारपेठमध्ये एंटर करत आहे.
चला मग डायरेक्ट जगदीश्वराच्या मंदिराकडे जाऊ. आपलं छाव येते ते आडवं, तेव्हा काढू ब्लॉग. धन्यवाद.
तर मंडळी, जगदीश्वराच्या मंदिराकडून येणारी ही महाराजांची पालखी जे की नगरखान्याकडे चाललेली आहे आणि आपण बघा,
तर मंडळी रायगड आलो तर आमची पोरं गावली ती गावाकडची पोरं आहे सगळी.
एकदा तरी मराठ्याच्या पोरानं नगरखान्यापुढचा भंडारा अंगावर घ्यावा, जीवनाचं सोनं होतं असं म्हणतात. आणि आम्ही खूप नशीबवान आहे, स्वतःला खूप भाग्यवान समजतो, आमच्या नशिबात हे आलं.
तर तुम्ही हा अनुभव अनुभवा, तुम्हाला तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता आपण डायरेक्ट राज सदरे पुढे जाणार आहे, कारण तिथं राज्याभिषेकाचा कार्यक्रम आहे. तर चला पुढे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी झटणारे स्वतंत्र सैनिकांचे वंशज तसेच देशासाठी कार्य करणारी मंडळी यांच्या हस्ते छत्रपती शंभू महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यानंतर आम्ही गड उतार करायला
भगवानराव पाटील यांचे चिरंजीव. त्याचप्रमाणे क्रांती वीरांगना हौसाताई पाटील.
बाबा
सुरू केला.
ए ए ए ए ब्लॉगर, घरी जा, घरी घरी घरी.
मंडळी, आपण आता गड उतार व्हायला लागलो. गड घरीच चाललोय.
मंडळी, तुम्हाला वाटतंय का आम्ही आता जाईन?
ओके का घेऊ मी हे घे
कशात काय राहिलं ना, याला ब्लॉग काढायचा.
बाबा. शेवट म्हणून सांगावं म्हणलं जिरली.
बा आपण आपण सोबत भरपूर जण आलो.
काल काल चढताना जिरली तरी बी जाताना ब्लॉक काढायचा नाद.
सोबत आम्ही भरपूर म्हणजे खूपच गँग वॉर आलतं. थोडी पुढे आहेत आमच्या आणि मागं कोण नाही, सगळी पुढे जायची.
मागा म्हणलं असतं चाललं
मागं परण्यात म्हैस आहे माझ्या. पर्णिकेत काय म्हणणं आहे तुझं?
मला खायला दे काहीतरी.
असतं. काल बी बुक केलं होतं, आज बी बुक केलंय बघा.
बूट मला बोलवून केळ केळ देतो म्हणलं बरं, केळ खाल्लो, माझ्यातलं अर्ध खराब निघलं.
अर्ध खेळ दिले.
अवतार
ऐक, त्यात दुसरं अर्ध काढलं,
तुझं नशीबच खराब आहे, त्याला मी काय करू?
दुसरं अर्ध काढलं, त्यात बी थोडं खराब निघलं.
मी काय म्हणतो
भाऊने एक घास मला दिला, एक घास आपण खाल्ला.
माहिती अवतार बघण्यासारखा नाही, पण घ्या बघून आता. चला डायरेक्ट गाडी पिशी गेल्यावर सांगतो तुम्हाला काय विषय.
म्हणलं तेवढाच पोटाला आधार पाहिजे. काय आता
तो शेट, आमची गाडी दिसते तुम्हाला.
मंडळी ही इथं इथं जायचं आपल्याला.
ए तिथं गाडी आहे.
ही दिसतंय का?
अरे मला वाटलं ह्या रस्त्यावर गाडी आहे.
इथं जायचं आहे.
आपली माणसं दिसते बघ.
वर चढून बी जिरतीया आणि उतरून बी जिरतीया.
उगाच पायऱ्या केली बरं, त्या रस्ता तसा रस्ता करायला पाहिजे होता.
महेश काय म्हणणं आहे तुझं?
ती पायऱ्या उभं केली, त्या रस्ता
हां काय म्हणणं आहे तुझं?
गरिबांसाठी रोपवे मध्ये हे दिलं पाहिजे आपल्यासारख्यांना.
आरक्षण काय?
आरक्षण दिलं पाहिजे.
हा, आधीच आपण मराठा, त्यात आरक्षण.
आरक्षण मराठ्याला आरक्षण नाही.
जे आजारी आहेत माझ्यासारखे त्यांना रोपवेत फुकट नेलं पाहिजे.
आधीच आपण ओपन ओपन मध्ये येतोय.
हे आश्वासन आहे शासनाला.
हम्म
मी पुढल्या बारच्यानं आलं की तेवढं व्हिडिओ दाखव.
महेशला तरी द्या, कारण महेशचा पाय असा आहे का नाही, त्यानं जर चुकीचा पाय टाकला तर ते
जावाय
गुडघ्यात गुडघ्यात ना.
गुडघ्यापासून हळू असं बाहेर येईल. ती मला आता गमछानं असं मी तयारीत आहे, असं गमछा आई बाहेर आली की बाबा गमछानं बांधायचं आणि ह्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकायचं.
बांधून न्यायचा
हा, दुसरा पर्याय नाही, नाहीतर डायरेक्ट अनिलच्या हवाले करायचं. हे सॉरी, अनिल काकांच्या हवाले करून टाकायचं. भाऊ तिथे बिबटा घे तेवढी बस.
काय नसतंय. अनिल अनिल तू आहे. सॉरी कट कर
काका कंसात काका
भावा, ब्लॉक करतोय.
हम्म
व्लॉग व्लॉगर आहे स्पेशल.
चॅनलचं नाव काय? अचानक भयानक लगा.
अच्छा,
लाज वाटते का तुला?
पोचलो खाली.
पाणी प्यायचं आहे मला.
हम्म
मला बी
पाणी मुलका जाईल असा रडायला लागला
भाऊ तुला माहित आहे म्हशीला गारावा चांगला असतो.
माझा हात दुखायला लागला.
एवढं पाणी.
तर मंडळी, तुम्ही जर रायगडावर येत असाल तर एवढी एक काळजी घ्यावी की पर्यटन स्थळ म्हणून तुम्ही रायगडावर येऊ नये, कारण का हे आमच्यासाठी एक मंदिर आहे आणि या मंदिरामुळंच आमची ओळख आहे. तर तुम्ही तुम्हाला जर राज्याभिषेकाला यायचं असेल तर तुम्ही तयारीनिशी या, कारण का वरती जेवणाचा थोडा प्रॉब्लेम होतो, कारण का संख्या भरपूर असते आणि हल्ली संख्या जास्त वाढायला लागली या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममुळे. तर तुम्ही काय करा, सगळं सोबत घेऊन या. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर आम्ही पुण्यावरून आलो होतो, म्हणजे आम्ही पंढरपूरचं आहे, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, काय विषय नाही त्यात. पण तुम्हाला येण्याचा मार्ग सांगतो सोपा. तुम्ही पुण्यावरून सो कात्रज, कात्रजवरून नसरापूर, नसरापूरवरून भोर, भोरवरून वरंधा घाट, वरंधा घाटावरून महाड आणि महाडवरून रायगड. वरंधा घाटावरून येताना काळजी घ्यावी, कारण का खूप मोठा घाट आहे आणि तुम्हाला पाहण्यासाठी बी खूप आहे त्यात. आणि आपला कदाचित दोन ब्लॉग होऊ शकतात दोन पार्टमध्ये. आणि विषय असा माहिती आहे का की रायगडाचा ब्लॉग आपण सेपरेट टाकू आणि रिटर्न जर्नी आहे आपण ते दुसऱ्या ब्लॉगमध्ये येईल आणि ती जास्त वेळ नसेल, थोडी वेळ असेल. पण रायगडाचा ब्लॉग आपला खूप मोठा होणार आहे, तर तुम्ही बघा.
माझे पाय खूप थरथर कापायले आता. खूप नंतर मोडतील असं वाटायला.
मये मय मयेचे गुडघे थोडेसे वाकड्या पद्धतीने बनवले गेलेले असल्यामुळे त्याचा दो- दोघांचा संगम होत नाही. त्यांचे असे थोडी त्यांच्या नाही त्यांच्यामध्ये अशी थोडीशी ही राहते,
लहानपणी नीट चढलं नव्हतं, वाकडं झाले ते.
अन थोडासा गॅप राहतो. महेशनं काहीतरी लहानपणी केले. <laughs>
तर मंडळी, आपण आम्ही मस्ती करतो, मजा करतो आणि थोडीफार माहिती देतो, पण प्रत्येक गोष्टीची काळजी घेत, स्वतःची काळजी, त्या परिसराची काळजी घेत करतो. आणि आमचं कसं असते, ज्या गोष्टी आहेत ते रिअल आहेत, म्हणजे काय क्रिएटिव्ह नाही, जे आहे ते रिअल. आणि तुम्ही बी जे बघता ते आमचे रिअल असते का, असं मग स्क्रिप्टेड नसते काय. माझे ब्लॉग म्हणजे कसं असते की ते ठिकाण आणि तो दिवस आपण कसा जगतो त्याच्यावर सगळं आधारित आहे. तर आपण मंडळी आता वेळ नाही घालवत जास्त, आपण आता इथंच थांबतोय आणि पार्ट टू पण लगेच येतोय, तर तुम्ही बघा. आणि आता आपण निघतोय, चला धन्यवाद.
महेश एकदम तावत गाडी चालवतो.